मी अभिजित राजेंद्र पटवा, Ichalkaranji Nagrikmanch. आज आपण फेसबुकद्वारे इचलकरंजी शहरातल्या काही वाहतुकीच्या समस्या होत्या आणि काही वाहतुकीचे विषय होते, त्या संदर्भात आपल्याशी संवाद साधतोय. सगळ्यात पहिला म्हणजे इचलकरंजी बस स्थानकाचं नूतनीकरणाचं काम चालू आहे आणि हे नूतनीकरणाचं काम चालू असताना कर्नाटकला जाणाऱ्या काही गाड्या होत्या. त्या गाड्यासाठी शहर वाहतूक शाखेच्या शेजारी जो मोकळा स्पेस आहे, जो आपला संभाजी चौकाकडे जाताना लागतो, तिथं जागा उपलब्ध करून देण्यात आलेली होती. यासाठी एस टी महामंडळाचे सागर पाटील साहेब, शहर वाहतूक शाखेचे राजू पाटील साहेब यांनी ती जागा अलॉट केलेली होती तात्पुरत्या स्वरूपामध्ये. त्या जागेमध्ये उन्हाचा खूप मोठा प्रॉब्लेम येत असल्यामुळे तेथील प्रवाशांना, जे प्रवासी आपलेच आहेत, त्या प्रवाशांना त्रास होत होता. याबाबत काही जागरूक नागरिकांनी आपल्या ती बाब निदर्शनास आणून दिली. राम मोकरिया म्हणून आहेत, त्यांनी आपल्याला ही बाब निदर्शनास आणून दिली आणि त्यानंतर आपण कर्नाटक एस टी प्रशासन आणि महाराष्ट्राचे आपले जे बसस्थानक आहे तिथले एस टीचे अधिकारी यांच्याशी संपर्क साधला होता. या बाबतीमध्ये तिथे एखादं शेड वगैरे तात्पुरतं मारता येते काय, यासाठी बोरगावचे नेते उत्तम पाटील यांच्याशी संपर्क साधून त्यांनी चित्रदुर्ग हे कर्नाटकातलं जे डेपो आहे मोठा, ज्याच्या अखत्यारीत आपल्या इथून सुटणाऱ्या गाड्या येतात, त्यांनासुद्धा पत्रव्यवहार केला होता. त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये आपण कर्नाटक प्रशासनाचे सनदी म्हणून अधिकारी आहेत, पी जी सनदी, त्यांच्याशी आपण बोललो होतो. सागर पाटील साहेबांशी पण आपण बोललो होतो, जे आपल्या इचलकरंजी आगाराचे व्यवस्थापक आहेत. त्यांच्याशी बोलून त्यांनी सांगितलं होतं की आतमध्ये गाडी उभं करण्यासाठी काही प्रॉब्लेम येत आहे आणि कर्नाटकच्या एस टी प्रशासनाचं सहकार्य केलं, काही कर्मचारी तिथे नियुक्त केले आणि गाड्या लगेच प्रवासी उतरून प्रवासी भरून जर पाठवले तर आपण त्यांना एखाद दुसरा स्लॉट द्यायची व्यवस्था करू. त्या अनुषंगानं परत कर्नाटकचे अधिकारी पहिला येऊन भेटून गेले होते. महाराष्ट्र एस टी महामंडळानं आपण त्यांना पत्र पण दिलं होतं. नंतर आपण त्यांच्याशी संपर्क साधल्यावर परत एकदा ते येऊन भेटून गेले आणि सागर पाटील साहेब यांनी त्यांना आपल्या एस टी आगारामध्ये दोन स्लॉट म्हणजे दोन गाड्या थांबतील अशी व्यवस्था तात्पुरत्या स्वरूपात म्हणजे प्रवासी उतरण्यासाठी आणि प्रवासी चढण्यासाठी करून दिलेली आहे. त्यामुळं त्यांचा जो उन्हाचा प्रॉब्लेम होता, उन्हात उभा राहायचा आणि त्यांना ट्रॉफिक ऑफिसच्या शेजारी जागा दिली होती, तो स्टॉप बंद करण्यात आला आहे आणि त्यांनी आता एस टी स्टँडमधूनच ती वाहतूक व्यवस्थितपणे सुरू आहे.
हा एक मोठा प्रश्न एक दोन तीन दिवसाच्या अडचणीनंतर आपण केलेल्या पाठपुरावा इचलकरंजी नागरिक मंचाने केलेल्या पाठपुराव्यानंतर हा मार्गी लागलेला आहे. यामुळे यासाठी आपण शेड बांधण्यासाठी सुद्धा परवानगी मागितली होती, त्याच्यासुद्धा खर्च करायची तयारी आपण दर्शवली होती सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, पण ही वेळ आलेली नाही आहे. यासाठी महापालिकेचे उपायुक्त केतन गुजर, शहर वाहतूक शाखेचे प्रभारी राजीव पाटील साहेब आणि एस टी महामंडळाचे अधिकारी श्री सागर पाटील या सर्वांचं तसेच कर्नाटकाच्या डेपोचं एस टी डेपोचं सुद्धा आपल्याला सहकार्य चांगल्या पद्धतीने लाभलं आहे आणि हा प्रश्न मार्गी लागला आहे. दुसरा एक विषय जोरात चालू आहे. मुंबईमध्ये ज्या अनधिकृत होल्डिंगमुळं होल्डिंग पडून अठरा निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला, खरंच दुर्दैवाची बाब आहे. इचलकरंजी शहर त्या बाबतीत खूप अलर्ट आहे आणि खूप ॲग्रेसिव्ह आहे. इचलकरंजी शहरामध्ये दोन हजार सोळा सालीच होल्डिंगमुक्त केलेलं आहे. ते होल्डिंगमुक्त करताना गावातले बरेच होल्डिंग त्यावेळेस काढून टाकलेले होते. साधारण बावीस होल्डिंग परवानगी घेतलेले आहेत जे खाजगी जागेत आहेत. ते होल्डिंग फक्त इचलकरंजी शहरामध्ये त्याचंसुद्धा स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचं आदेश महापालिकेने स्वतःसुद्धा केले आहेत आणि त्या संबंधित ज्यांचे होल्डिंग आहेत त्यांनासुद्धा प्रमाणपत्र सादर करण्याचं त्यांनी कळवलं आहे आठ दिवसामध्ये. या दरम्यान त्यांनी महापालिका प्रशासनानं गावातले डिजिटल बोर्ड आणि होल्डिंग काढण्याची मोहीम मोठ्या प्रमाणात सुरू केली. ही मोहीम सुरू करताना ही मोहीम स्वागतार्ह आहे. डिजिटल बोर्ड काढले पाहिजे, चुकीच्या पद्धतीने जे लावले ते अनधिकृत होल्डिंगसुद्धा काढले पाहिजे. असं करत असताना काही व्यापाऱ्यांचे त्यांच्या खाजगी जागेत असणारे, त्यांची जाहिरात करणारे आणि कुठल्याही प्रकारचा धोका नसणारे, म्हणजे भिंतीला जे स्क्रू फिट करून आहेत, त्याला उंचीवर लावलेले नाहीत, काय खाली लावलेले आहेत, असे होल्डिंग किंवा आपल्या गेटच्या भिंतीवर लावलेले फलक, इमारतीच्या भिंतीवर लावलेले साधे फलक डिजिटल, हे सुद्धा ओढून काढण्याचं काम महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानं सुरुवातीला केलं. हे व्यापाऱ्यांच्या बाबतीत अन्यायकारक आहे आणि कुठल्याही प्रकारचं यातनं धोका होत नसताना हे का काढलं गेलं या बाबतीत अतिक्रमण निर्मूलन पथकाशी आपण चर्चा केली. त्यानंतर त्यांची चूक त्यांच्या लक्षात आली आणि त्यांनी इथून पुढे खबरदारी घेण्याचं आपल्याला आश्वासन दिलं. या कामासाठी इचलकरंजी नागरिक मंचच्या इनाम प्रणिती व्यापारी असोसिएशनतर्फे आपण ते काम केलं आणि त्यांना सांगितले की तुम्ही कुठल्याही पद्धतीने व्यापाऱ्यांच्यावर अन्याय होईल अशा पद्धतीनं काम करू नका. इचलकरंजी शहरातील खाजगी जागेतील जे फलक आहेत, जे कुठल्याही प्रकारचा धोका करत नाहीत किंवा जे पडण्याची शक्यता नाही आहे, अशा प्रकारचे फलक जर महापालिका प्रशासनाकडून काढण्यात येत असेल तर आम्ही एक मेसेजसुद्धा फिरला होता. त्याचप्रमाणे आजसुद्धा तुम्हाला आम्ही सांगतोय की आमचे कार्यकर्ते राजू कोन्नूर, अमित बियानी, बाळू भंडारी, याचप्रमाणे पाच जणांशी, राजू पारीख आणि संजय डाके यांच्याशी आपण संपर्क साधावा आणि त्यांना कल्पना द्यावी. चुकीची कारवाई अतिक्रमण निर्मूलन पथक करणार नाही, जर केली तर आपण त्यांना कल्पना द्यावी. त्याचप्रमाणे जर जे होल्डिंग धोकादायक आहेत आणि जे होल्डिंगचा धोका होऊ शकतो ते होल्डिंग व्यापाऱ्यांनी स्वतःचे स्वतः किंवा फलक स्वतः काढून घ्यावेत. त्याचप्रमाणे रस्त्यावर वाहतुकीला अडथळा होणारे कुठलेही फलक रस्त्याच्या आधीमध्ये लावू नयेत. रस्त्याच्या आधीमध्ये जर फलक लावला नाही त्यामुळे वाहतुकीला अडथळा होत असला आणि आपल्यावर कारवाई झाली तर ती कारवाई योग्य राहील. त्यामध्ये इचलकरंजी नागरिक मंच व्यापारी आघाडी कुठल्याही पद्धतीनं हस्तक्षेप करणार नाही. फक्त आपल्या स्वतःच्या जागेमध्ये जे होल्डिंग असतील किंवा जे फलक असतील ते काढू नयेत यासाठी इचलकरंजी नागरिक मंच प्रयत्नशील राहील. बरेच दिवसापासून आपण सोशल मीडियाद्वारे बघत आहोत की इचलकरंजी शहरामध्ये ज्या गाड्या उचलण्यासाठी टोईंग क्रेन फिरत आहेत त्या टोईंग क्रेनच्या बाबतीत बऱ्यापैकी तक्रारी येत आहेत. तर नागरिकांना विनंती आहे की जिथे जिथे पांढऱ्या पट्टी दिसतील तिथे त्या पट्ट्याच्या आतमध्ये आपण गाडी लावावी. त्याचप्रमाणे रस्त्यावर अस्ताव्यस्त गाडी लावू नये. दोन मिनिटाचं जरी काम असेल तरी एक मिनिटात ते गाडी उचलतात. त्यामुळं कुठल्याही पद्धतीमध्ये आपण गाडी रस्त्याच्या मध्ये वाहतुकीला अडथळा होईल असे लावू नये. या दरम्यान समविषम पार्किंगचा एक मुद्दा आहे. समविषम पार्किंग जे मुख्य रस्त्यावर चालू आहे शिवतीर्थपासून ते महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत, तर यामध्येच आपण नुकतीच शहर वाहतूक शाखेचे राजीव पाटील साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना आपण सांगितले काही व्यापाऱ्यांनी मेन रोडवरील शिवतीर्थ ते मलाबादे चौक या परिसरातील व्यापाऱ्यांनी इचलकरंजी महानगरपालिका तसेच शहर वाहतूक शाखा यांना निवेदन दिलेले आहे की समविषम पार्किंग जे आहे ते तुम्ही बंद करावं. पण माझं एक म्हणणं आहे की समविषम पार्किंग बंद करण्यासाठी आपण काल त्यांना विनंती केलेली आहे, पण त्याआधी गावात पांढरे पट्टे मारून घेणं आणि व्यापाऱ्यांनी शिस्त पाळणं हे सुद्धा गरजेचं आहे, वाहनधारकांनी शिस्त पाळणं हे सुद्धा गरजेचं आहे. ज्यावेळेला वाहन दोन्ही या साईडला पांढरे पट्टे असतील आणि व्यवस्थित गाड्या लागतील आणि मध्ये वाहतुकीचा जो स्पेस आहे तो स्पेस जर व्यवस्थित राहिला, कारण की शिवतीर्थातून सिग्नल सुटतोय आणि तो डायरेक्ट जनता बँकेच्या दारापर्यंत जातो, या वेळेमध्ये जर वाहतुकीला अडथळा झाला तर वाहनधारकांचा सुद्धा खोळंबा होऊ शकतो. त्यामुळं प्रायोगिक तत्वावर त्यांनी येत्या काही दिवसामध्ये दोन्ही साईडला गाड्या पार्किंग केल्यावर वाहतुकीला अडथळा येतोय का नाही येतोय या पद्धतीनं शहर वाहतूक शाखा एक प्रयोग करून बघणार आहे आणि त्याच्यानंतर समविषम पार्किंगच्या संदर्भात आपण ठेवायचं का नाही ठेवायचं हा निर्णय आपण घेणार आहे. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी पांढरे पट्टे मारलेले नाहीत म्हणून गाड्या उचलतात, तर असे प्रकारसुद्धा घडत आहेत. आपण कालच त्यांना विनंती केलेली आहे. गावात स्पीड ब्रेकरचं काम अतिशय हायकोर्टाच्या निर्देशाप्रमाणे, सुप्रीम कोर्टाच्या निर्देशाप्रमाणे व्यवस्थित पद्धतीने चालू आहे आणि ते काम सुरू संपल्यानंतर काही दिवसात संपेल. इचलकरंजी शहरामध्ये पांढरे पट्टे मारण्याचं काम सुरू होणार आहे रस्त्याच्या कडेला. काल शहर वाहतूक शाखेला आम्ही विनंती केलेली आहे की ज्या ज्या भागात आपली क्रेनची गाडी सतत फिरत असते त्या भागात प्रामुख्याने पांढरे पट्टे असले पाहिजेत आणि त्या भागातील प्रामुख्याने पांढरे पट्टे तुम्ही बांधून मारून घ्यावेत, महापालिकेशी संपर्क साधून, मक्तेदाराशी संपर्क साधून, आणि त्याच्यानंतरच गाड्या उचलण्याची तिथली कारवाई करावी. पांढरे पट्टे नसताना आपण कोणत्याही पद्धतीनं गाड्या उचलू नयेत ही विनंती आपण त्यांना केलेली आहे.
चालू आहे का बंद आहे बघा.
त्याचप्रमाणे मेन रोडवरचा जो प्रॉब्लेम येतोय त्या बाबतीत पण आपण आपला आता जस्टच सांगितलेलं आहे. याचबरोबर शहर वाहतूक सल्लागार समितीची बैठक या आठवड्यामध्ये घेण्याचं त्यांचं नियोजन आहे. आचारसंहिता संपल्यावर कदाचित ते घेतील. सोमवार मंगळवार ते मीटिंगसाठी प्रयत्न करणार आहेत. तशा पद्धतीची ग्वाही राजीव पटेल साहेबांनी आपल्याला दिलेली आहे. तरी नागरिकांना विनंती आहे की जरी क्रेननं आपली गाडी उचलली तरी कोणत्याही पद्धतीमध्ये तडजोड करू नका. जर तुमची चूक असली तर दंड भरणं क्रमप्राप्त आहे. चूक तुमची नसली तर तुम्ही भांडू शकता. मधला मार्ग काढून तीनशे रुपये देणे, दोनशे रुपये देणे, चारशे रुपये देणे हे भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्यासारखं आहे. असं कुठल्याही प्रकारची वर्तणूक कुठल्याही वाहनधारकाने करू नये आणि आपण जर असे करत असलो तर आपण पण त्यामध्ये सहभागी आहे असं त्याचा अर्थ होतो. त्यामुळं भ्रष्टाचारात सहभागी असा अर्थ होतो. त्यामुळे कोणत्याही पद्धतीमध्ये गाडी उचलल्यावर आपण दोनशे तीनशे रुपये देऊन तोंडपाणी करू नये. आज सगळ्यात चांगल्या कारवाया ड्रंक अँड ड्राईव्हच्या इचलकरंजी शहरामध्ये झालेल्या आहेत, याचीसुद्धा काल आम्ही माहिती घेतलेली आहे. ज्या कारवाया कंप्लीट महिन्याच्या ड्रंक अँड ड्राईव्हच्या दीडशे ते दोनशे केसेस इचलकरंजी शहरामध्ये अंदाजे होत आहेत आणि ही खूप मोठी कारवाई आहे.
माईक आहे, माईक वायरलेस.
तर आपण सुद्धा त्यांना योग्य प्रकारे साथ दिली पाहिजे आणि वाहतुकीचे नियमसुद्धा आपण थोडेफार पाळले पाहिजेत, म्हणजे सगळेच पाळले पाहिजेत. सर्वांना.